आज अप्पर तहसील मालेगाव यांचं महसूल पथक आणि तालुका पोलीस स्टेशन यांचं पोलीस पथक यांनी संयुक्तरित्या कारवाई करत इथे अंबिका हॉटेलजवळ धुळे मालेगाव हायवेवर दोन वाहनं अनधिकृत गौण खनिज वाहतूक करताना पकडली आहेत. त्याचप्रमाणे तहसील कार्यालयाच्या जवळ एक वाहन हे अनधिकृत खडी वाहतूक करताना आढळून आलेलं आहे. या दोन वाहनांवर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि तहसील कार्यालयाच्या आवारात, तहसील कार्यालयाच्या जवळ जे अनधिकृत खडी वाहतूक करत होते त्या वाहनावर कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचं कामकाज चालू आहे. MH 18 AA 9142 हे सुनील बच्छाव यांचं वाहन जे आहे ते सँडक्रश अनधिकृतरित्या वाहताना तहसील कार्यालयाजवळ आढळून आलेलं आहे. त्याचप्रमाणे अंकिता कन्स्ट्रक्शन कंपनीचं ट्रॅक्टर JC CA 6220 हे एक ब्रास अनधिकृतरित्या वाळू वाहतूक करताना मालेगाव धुळे हायवेवरती मिळून आलेलं आहे आणि तीन ब्रास मुरुम वाहतूक करणारं JG 7191 हे आवेश या मालकाचं डंपर आपल्याला अनधिकृत मुरुम वाहतूक करताना मिळून आलेलं आहे. या तिन्ही वाहनांच्या ड्रायव्हरकडे रॉयल्टीची मागणी केली असता त्यांच्याकडे कोणतीही रॉयल्टी अथवा ETP असलेला वाहतूक पास आढळून आलेला नाही. जे वाहन खडी वाहतूक करत होते त्याच्याकडे, सॉरी, जे वाहन सँडक्रश वाहतूक करत होते त्या वाहनाकडे सुद्धा कोणताही वाहतुकीचा परवाना, ज्याला आपण म्हणतो की ETP number असलेला वाहतुकीचा परवाना आवश्यक आहे, असा परवाना त्या वाहनाकडे मिळून आलेला नाही आणि इतर कोणत्याही वाहनाकडे कोणताही वाहतूक परवाना मिळून आलेला नाही. त्या अर्थी त्यांनी सरळ सरळ ही गौण खनिजाची चोरी करत असल्याचं ते निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे कलम 379 अन्वये आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता अधिनियम 1966चे कलम 48 अन्वये या वाहनांवर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी स्वतः तालुका पोलीस स्टेशनला मी फिर्याद दिली आहे आणि कॅम्प पोलीस स्टेशन येथे मंडळ अधिकारी यांनी फिर्याद दिलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाचा आदेश होई पावेतो आणि कलम 48(7) अन्वये गौण खनिजाची दंडात्मक रक्कम जी आहे एकूण या ठिकाणी 5,00,000 4,95,000 अशी आलेली आहे, ही वसूल होई पावेतो. हे तिन्ही वाहनं पोलीस स्टेशनच्या आवारातून सोडण्यात येऊ नये असे देखील संबंधित पोलीस निरीक्षक यांना सांगण्यात आलेले आहे. आणि ह्या पथकाची जी कारवाई आहे, महसूल आणि पोलीस पथकाची संयुक्त कारवाई अशीच पुढे सुरू राहणार आहे. मालदे शिवारामध्ये अनेक तक्रारी 11,000 खोलीबद्दल या ठिकाणी प्रामुख्याने आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण अतिशय कडेकोट असं पथकांची इथे हे केलेलं आहे, ठेवण्यात आलेले आहेत आणि इथून कुठल्याही प्रकारे अनधिकृत वाहतूक होणार नाही यावर पोलीस आणि महसूल दोन्हीही लक्ष ठेवून आहे.
रामदास बच्छाव, मी आपल्यासमोर एक तक्रारीचा विषय नमूद करत आहे. मौजे माळदे, गट नंबर 4 ब 1 अ 1 क्षेत्र मिळकत, ही मिळकत पूर्वी मोफत गुरेशरण या वर्गातील असून ती महसूल विभागाच्या ताब्यात होती. परंतु मालेगाव महानगरपालिकेला घरकुल योजना राबवायची असल्याकारणाने त्यांच्याकडं जागे अभाव असल्यामुळे त्यांनी महसूल विभागाकडं मागणी केली. त्या अनुषंगाने महसूल विभागाने सुद्धा ती जागा त्यांना प्रोव्हाइड केली. 29/9/2025 रोजी अप्पर तहसीलदार मालेगाव यांनी सदर जागेची पाहणी केली असता तर त्यांना तिथं बऱ्याच प्रमाणात माती उत्खनन झाल्याचं आढळून आलं. मग त्यांनी त्यांच्या टीमसोबत त्या जागेचा पंचनामा केला, त्या जागेचे फोटोशूट केले आणि अशा पद्धतीने सगळं कामकाज करून त्यांनी एकंदरीत सगळं कामकाजाचा अहवाल अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्याकडे सुपूर्द केला. त्या अहवालात त्यांनी नमूद केलेलं आहे का सदर जागेवरून मालेगाव महानगरपालिकेने ती जी माती होती, तो जो भूखंड होता तो मालेगाव महानगरपालिकेच्या मालकीचा असल्याकारणाने ती माती जी चोरी झालेली तर तिचा जो भुर्दंड आहे तो मालेगाव महानगरपालिकेने भरावा आणि त्याची टोटल अमाऊंट 5,47,34,750 रुपये एवढ्या किमतीचा माती एकंदरीत तिथून चोरी गेली आहे असा त्यांचा तो एकंदरीत तो अहवाल होता. आणि अशा पद्धतीने महसूल प्रशासनाकडून मालेगाव महानगरपालिकेला नोटीस देण्यात आलेली का ते सदर रकमेचा आपण भरणा करा. परंतु मालेगाव महानगरपालिकेने वर्तमानपत्रात ज्या जाहिराती आल्या, म्हणजे वर्तमानपत्रात ज्या बातम्या झळकल्या, तर त्या बातमीच्या एका बातमीत त्यांनी असं नमूद आहे, हे लोकमत पेपरची बातमी आहे, त्याच्यात म्हणते का माळदे घरकुल माती उत्खननाचा चेंडू तहसीलदारांच्या कोर्टात. आता हे जी काही माती उत्खननाचा जो प्रकार झालेला आहे तर तो प्रकार चा हे मालेगाव महानगरपालिका स्वीकार करत नाहीये. कारण की ते म्हणता, त्यांचं म्हणणं असं आहे की ती माती आम्ही ती यूज केली नाहीये किंवा आम्ही तिचा वापर केलेला नाहीये. तर त्याचं कारण असं आहे की आम्ही 2020 मध्ये आपल्याला पत्रव्यवहार केलेला आहे आणि तिथं जो काही होत असलेला जो गैरप्रकार होता, जो माती चोरीचा, आपल्याला कळवलेला आहे पत्रव्यवहाराने. तर त्यांचे पत्रव्यवहार जर बघितले आपण नगरपालिकेचे, तर नगरपालिकेने जिल्हाधिकारी यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, जिल्हा खनिकर्म अधिकारी यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांनी सलग 2020 पासून तर वेळोवेळी त्यांनी पत्रव्यवहार महसूल विभागाशी चालू ठेवलेला होता, असं एकंदरीत मला मिळालेल्या माहितीच्या आधारे मी सांगत आहे.
पुढे चालून त्यांनी आता ह्या मातीचा जो काही रक्कम आहे, जी गौण खनिजाची रक्कम 5,47,34,750 रुपये ही भरणा करण्यासाठी त्यांनी नासंमती दाखवलेली, म्हणजे ते भरू शकत नाही असं त्यांचं ते एकंदरीत दिसत आहे. आता प्रश्न आपला माझा असा आहे का जर 2020 मध्ये जर तुम्हाला पत्रव्यवहार झालेला होता महसूल विभागाला मालेगाव महानगरपालिकेकडून, तर 2020 पासून तर आता जवळपास 25 वर्ष चालू आहे, म्हणजे 5 वर्षाचा कारकीर्द झाला. 5 वर्षाच्या कारकिर्दात आपल्याला महसूल कर्मचाऱ्याने कधीच बघितलं नाही का या जागेवर काही माती उत्खनन चालू आहे किंवा काही गैरप्रकार चालू आहेत. तर याच्यासाठी महसूल प्रशासनाने सगळं सर्रास 5 वर्षाच्या कारकिर्दीत कुठलंच काही लक्ष दिलं नाही आणि तो लक्ष न दिल्यामुळे तो हा झालेला गैरप्रकार हा महसूल विभागाच्या निष्काळजीपणामुळे घडलेला आहे. महसूल प्रशासनातील जबाबदार म्हणजे माझं म्हणणं असं आहे की जिल्हाधिकारींपासून खनिकर्म अधिकारी तर अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव, प्रांत मालेगाव, तहसीलदार मालेगाव, अप्पर तहसीलदार मालेगाव, मंडळ अधिकारी मालदे, तलाठी मालदे या सगळ्यांची एक जबाबदारी होती. परंतु त्यांनी प्रत्येकाची जबाबदारी हे यांनी टोलवाटोलवी केल्याने कोणी जबाबदारी पार पाडली नाही, म्हणून हा झालेला गैरप्रकार हा यांच्याच कारणामुळे घडलेला आहे. कारण की महसूल विभागाचे मी थोडंफार जवळचा अभ्यास केला असता मला असं लक्षात आलं का त्रिमासिक, 15 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात, 4 महिन्यात, 6 महिन्यात अशा प्रत्येक कार्यालयात व्हिजिट देणं हे तहसीलदारांचं कर्तव्य आहे, प्रांत साहेबांचं कर्तव्य आहे. परंतु महसूल प्रशासनातील कुठलाच वरिष्ठ अधिकारी हा कार्यालयात जात नाही, बघत नाही, कार्यालयात काय कामकाज चालू आहे ते पाहत नाही, समक्ष तिथल्या परिस्थितीचा आढावा त्यांच्याकडे नसतो. त्यांना जागेवर टेबलावर जो कागद आला तो कागद त्यांनी बघितला आणि त्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालतं. म्हणून मी प्रशासनाकडे, माननीय विभागीय आयुक्तांकडे मागणी केलेली आहे का हा जो काही ही जी रक्कम जी आहे 5 कोटी 47 लाख रुपये ह्या महसुली कर्मचाऱ्यांची जबाबदारी निश्चित करा आणि ही यांच्याकडून वसूल करा. एकंदरीत हा यांनी जो टोलवाटोलीचा जो प्रकार केलेला आहे, जर वेळीच 2020 मध्ये जर तुम्हाला पत्रव्यवहार झालेले होते तर 2020 पासून तुम्ही पत्रव्यवहारावर का कामकाज केलं नाही? त्यावेळेस त्या जागेचा तुम्ही त्यावेळेस जागेचा पाहणी का नाही केली? असे अनेक प्रश्न मी तुम्हाला विचारू शकतो. त्या जागेची पाहणी केली नाही, त्या सजेवर तुमचा मंडळ अधिकारी, तुमचा तलाठी हा तिथं कायमस्वरूपी असतो, म्हणजे तुमचं मुख्यालय सुद्धा तेच आहे. मुख्यालय जर असतो तुमचा कर्मचारी महसूलचा तर मग त्याला दिवसा रात्री त्याला काहीच दिसलं नसेल का? जवळपास तुमच्या पंचनामात, महसूलच्या पंचनामात असं नमूद केलेलं आहे की 3 वर्षापासून सलग हे उत्खनन चालू होतं. 3 वर्षाच्या कारकिर्दीत कालखंडात तुम्हाला ही चोरी कुठंच आढळली नाही का? त्यानंतर त्या परिसरात अनेक वीटभट्ट्या आहेत, त्या वीटभट्टीसाठी सुद्धा लागणारी हीच माती वापरल्या जाते. प्लस तिथल्या स्थानिक लोकांच्या ह्या 5 वर्षाच्या कालावधीत तुमच्याकडे किती तक्रारी आल्या, त्या तक्रारीचा आपण कशा पद्धतीने निपटारा केला याचा सुद्धा तुम्ही लेखाजोखा पब्लिक समोर मांडावा. आणि ही कारवाई होताना माझा रोल एवढाच राहणार आहे की ही कारवाई होताना हा पैसा हा महसुली कर्मचाऱ्यांकडून वसूल व्हावा आणि महसूल कर्मचाऱ्यांची जबाबदारी निश्चित व्हावी. का तलाट्यांची काय जबाबदारी होती, मंडळाधिकाऱ्यांची काय जबाबदारी होती, तहसीलदारांची काय जबाबदारी होती, त्यांनी जबाबदारी व्यवस्थित पार पाडली किंवा नाही याची खातीर जमा करा. जो जेवढा दोषी असेल त्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हावी. आणि मी सरळ सगळ्यांची मागणी माझी अशीच आहे की या लोकांना सगळ्यांना शासकीय सेवेतनं बडतर्फ करा, कायमस्वरूपी निलंबित करा, अशा पद्धतीची मी मागणी केलेली आहे. त्यानंतर अप्पर तहसीलदार जी कारवाई करत आहे त्या कारवाईने कुठंतरी एक समाधान, मी तरी समाधानी नाही आहे. पब्लिकमध्ये थोडाफार आहे आपल्याबद्दल आदर. आपण कारवाई करताना चुटमुट कारवाई न करता, नव्याचे 9 दिवस कारवाई न करता आपण लॉंग टाईम याच्यावर कायमचा आळा कसा बसेल अशा पद्धतीने कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो. निव्वळ TRP म्हणून आपण जर कामकाज करत असणार तर त्या कामकाजाचा म्हणजे आपल्या कामकाजाची एवढी काही छाप पडणार नाही आहे हे मी कबूल करतो. त्यानंतर या TRPमुळे आपला काय फायदा होणार आहे हे पुढील कालावधीत कार्यकाळात आपल्याला समजणार आहे आणि त्याचा तो भांडाफोड मी वेळोवेळी करणार आहे. महसूल प्रशासनाचं काम हे 100% संशयास्पद आहे. महसूल प्रशासनाने जर कधी व्यवस्थित जर कामकाज केलं तर ह्या गौण खनिजाच्या सगळ्या चोऱ्या आज रोजी ताबडतोब थांबतील.